नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. स्वाद अनोखामध्ये आज आपण कुरकुरीत अशी भेंडीची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. भेंडी करताना नेहमी सकाळच्या गडबडीत ती चिरून होत नाही पटकन, जरी चिरली तरी ती कुरकुरीत होत नाही. त्याकरता मी भेंडी रात्रीच धुवून चिरून एका चाळणीमध्ये ठेवते. त्यावर एक पातळ कापड घालून ठेवायचं, जेणेकरून त्याचा चिकटपणा कमी होतो आणि सकाळी घाईघाईत भेंडी पटकन होते. अजून चिकटपणा जाण्यासाठी दोन तीन टिप्स मी यूज करते. सर्वप्रथम कढईमध्ये एक पळी तेलावरती ही भेंडी आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे सात ते आठ मिनटं. त्याचसोबत अर्धा लिंबूही घालून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा चिकटपणा लवकर जातो आणि अर्धा चमचा हळदही घालायची आहे. भेंडीच्या भाजीकरता मी बिडाची कढई यूज करत आहे, त्याची link मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. फेरो ऑल नावाची कोल्हापूरची कंपनी आहे, त्यात खूप सुंदर असे बिडाची भांडी तयार केली जातात, तेच मी इथे यूज केलेले आहे. सात ते आठ मिनिटानंतर भेंडी छान खरपूस झाल्यानंतर आपण ती काढून घ्यायची आहे. सेम कढईमध्ये एक पळी तेल घालून जिरे मोहरी छान तडतडून द्यायचे आहेत. त्याचसोबत सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्याही छान लाल झाल्यानंतर आपण ह्यामध्ये चार ते पाच मिरच्या ठेचून घालत आहोत आणि एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर आपण त्यात बेसिक मसाले घालून घेणार आहोत. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, अगदी पाव चमचा, कारण भेंडी फ्राय करतानाही आपण हळद घातलेली होती. हे सर्व मिक्स करून आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे. लगेच मीठ घालायचं नाही आहे. भेंडी शिजायच्या आधी मीठ घातलं तर भेंडी परत चिकट होते, त्याकरता भेंडी छान शिजल्यानंतरच मीठ घालून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर भेंडी छान शिजलेली आहे. त्यावेळेस मी इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि दोन चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक दोन ते तीन मिनिटाकरता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपली भेंडीची भाजी तयार आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भेंडीची भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.